मुख्याध्यापिकेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून पलायन, 2,10,000 रुपयांची सोन्याची चेन. रस्त्यावरून चालत निघालेल्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिकेच्या गळ्यातील 2,10,000 रुपये सोन्याची चेन चोरट्यांनी हिसकावून दुचाकीवरून पलायन केलं. सायंकाळी 7च्या सुमारास पार्श्वनाथ कॉलनीतील इंद्रप्रस्थ बंगल्यासमोर ही घटना घडली. याबाबत रत्नमाला धनपाल खटावकर, राहणार इनाम धामणी रस्ता, पार्श्वनाथ कॉलनी, आशियाना बंगला, विश्रामबाग, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी रत्नमाला खटावकर या काही वर्षापूर्वी एका प्रशालेतून मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झाल्या आहेत. सायंकाळी 7च्या सुमारास त्या पार्श्वभूमीवर कॉलनीतून चालत घराकडे निघाल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या पाठीमागून दुचाकीवरून एक जण त्यांच्याजवळ आला आणि क्षणार्धात त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावली. खटावकर यांनी आरडाओरडा केला, परंतु तोपर्यंत चोरटा धामणी गावच्या दिशेने पसार झाला होता. सदर चेन 52.5 ग्रॅम वजनाची असल्याचे फिर्यादीत नमूद केलं आहे. पोलिसांनी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.